मढ येथे विनापरवाना चालत आहे क्लिनिक. पी उत्तर आरोग्य विभागाच्या आशीर्वादानं अवैध क्लिनिक देत आहे हॉस्पिटलची सेवा. मालाड पश्चिम पी उत्तर विभाग सध्या अवैध कामामुळे तसंच मनपा अधिकारी यांच्या कामचुकारपणामुळे प्रसिद्धीस येत आहे. मालाड विभागात अवैध ठेकेदार उघडपणे मनपा इमारत, कारखाने अधिकारी यांच्या आशीर्वादानं जनतेची लूट करीत आहेत. सरकारी जागेवर अतिक्रमण करीत आहेत, तर दुसरीकडे आरोग्य विभागातील उच्च अधिकारी ते निरीक्षक पदावरील अधिकारी यांच्या छत्रछायेखाली अवैध क्लिनिकला चक्क हॉस्पिटलचं रूप देत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे जनतेच्या आरोग्याशी खेळत आहेत. यात काही नागरिकांचा मृत्यू झाल्याच्या बातम्याही प्रकाशित झालेल्या आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव यांनी मढ येथील Sshila Healthcare Center यांची संपूर्ण माहिती माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच नुसार मागवली असता क्लिनिकला कोणताच परवाना नसल्याचं उघड झालंय. तरी अवैधपणे हे क्लिनिक मढ इथे रात्रंदिवस सेवा देत आहे. या अवैध क्लिनिकमार्फत जैववैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट कशी आणि कोठे लावली जात असेल हा सुद्धा एक गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या क्लिनिकमध्ये दहापेक्षा अधिक बेड टाकून जनतेची लूट करत असून जनतेच्या आरोग्याशी खेळत आहेत. त्यात आरोग्य विभागातील अधिकारी यांचा मोलाचा वाटा आहे. नागरिकांचे जीव गेले तरी चालतील, मात्र आमचं पोट भरा असं या ठिकाणी दिसत आहे. ही बातमी पाहून तरी आरोग्य विभागातील अधिकारी क्लिनिक बंद करून त्या मालकावर कारवाई करतील अशी खात्री आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, पहाजागृत रहा जागृत.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.